पेपर होतं, सगळ्यांचं चिन्ह होतं आणि ते एक स्टॅम्प मला दिले, बोले जा तिकडं मशीनकडे आणि तू तुझं मतदान टाक, नंतर मला ते हा स्टॅम्प मार, नंतर तू मला दे.
स्टॅम्प.
हा तरुण मतदार मतदानाला गेला आणि तिथे कळलं की त्याचं मतदान आधीच कुणीतरी दुसऱ्याने केलेलं आहे. मुंबईत ठाकरे बंधूंनी म्हणजे शिवसेना ठाकरे आणि मनसेने विशेष लक्ष दिल्याचं मतदानाच्या दिवशी पाहायला मिळालं. बोगस मतदान, दुबार मतदान, शाई पुसणे असे अनेक प्रकार ठाकरेंच्या लोकांनी समोर आणले. त्यातलाच हा एक प्रकार चांदिवलीमध्ये पाहायला मिळाला. तिथे एक तरुण व्यक्ती हा मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर आला. तिथे गेल्यावर त्याला कळलं की आधीच कुणीतरी त्याच्या जागेवर त्याचं मतदान केलेलं आहे. म्हणजे या व्यक्तीच्या नावे कुणीतरी दुसऱ्याच व्यक्तीने मतदान केलं आणि तो निघून गेला. त्या तरुणाने मतदान करण्याचा आग्रह धरला, मनसेकडे तो गेला आणि त्यानंतर कागदपत्रांची तपासणी करून त्याची ओळख पटवली गेली आणि त्याला एक बॅलेट पेपर देण्यात आला, जिथे त्याने त्याला ज्या उमेदवाराला मत द्यायचं आहे त्याच्या नावासमोर शिक्का मारला आणि तो बॅलेट पेपर निवडणूक अधिकाऱ्याला दिला आणि तो एका बंद लिफाफ्यात पॅक करण्यात आला. याच प्रक्रियेला टेंडर मतदान म्हणतात आणि तेच मुंबईत झाल्याचं पाहायला मिळते, कारण ठाकरेंची माणसं. टेंडर मतदान म्हणजे काय? जेव्हा एखादा खरा मतदार मतदान केंद्रावर पोहोचतो पण त्याला समजतं की त्याच्या नावावर आधीच कोणीतरी दुसऱ्याने मतदान केलं आहे, तेव्हा तो टेंडर वोट, टेंडर मत मागू शकतो. निवडणूक संचलन नियम 1961च्या कलम 49P अंतर्गत ही तरतूद करण्यात आलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तिथल्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला सांगावं लागतं की तुमच्या नावावर कोणीतरी दुसऱ्यानेच बोगस मतदान केलेलं आहे. त्यानंतर तुमचं मतदान कार्ड, इतर वैध कागदपत्र दाखवून तुम्हीच खरे मतदार आहात हे सिद्ध तुम्हाला करावं लागतं. अधिकारी सर्व तपासणी करून तुम्हीच खरे मतदार आहात का याची खात्री करतात. ती खात्री पटल्यानंतर ते तुम्हाला टेंडर वोट देण्यास परवानगी देतात. टेंडर मत हे EVM मशीनद्वारे दिलं जात नाही. त्या निवडणूक अधिकाऱ्याकडून एक स्वतंत्र बॅलेट पेपर हा दिला जातो. यावर पसंतीच्या उमेदवारासमोर शिक्का मारून मतदान त्या मतदाराला करता येतं. ते मत एका लिफाफ्यात बंद करून पीठासीन अधिकाऱ्याकडे दिलं जातं. अशी टेंडर मतं ही स्वतंत्रपणे जपून ठेवली जातात. या टेंडर मतांची गणना तेव्हा केली जाते जेव्हा उमेदवाराच्या विजयाचं अंतर हे फार कमी असतं. जर दोन उमेदवारांमधील विजयाचं अंतर हे अतिशय कमी असेल किंवा टेंडर मतांच्या संख्येमुळे निकालावर परिणाम होऊ शकतो असं जर त्यांना वाटत असेल तरच न्यायालयाच्या आदेशानुसार किंवा विशेष परिस्थितीत या मतांची मोजणी केली जाते. आणि अशा प्रकारे हीच बॅलेट पेपरवर घेतली गेलेली टेंडर मतं निवडणुकीचा निकाल देखील फिरवू शकतात असंच बोललं जातं. मात्र असं असलं तरी कुणीतरी एक व्यक्ती येतो आणि दुसऱ्याच्या नावे मतदान करून जातो, ही बाब मात्र धक्कादायक आणि गंभीर आहे. निवडणूक अधिकारी किंवा जे निवडणूक अधिकारी तिथे असतात ते ओळख पटवण्यात त्यावेळी तिथे कमी पडतात का? असे प्रकार थांबवत ते का नाहीत की याचा गैरफायदा घेतला जातोय, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे निवडणूक प्रक्रियेत कुठेतरी आरोप प्रत्यारोप होत असताना, प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असताना अशा पद्धतीचे प्रकार समोर आल्याने या प्रकरणांची चर्चा होते. आणि त्या निमित्तानेच मुंबईमध्ये एक तरुण मतदार गेला, त्याचं मतदान आधीच कोणीतरी केलं होतं, तो त्यानंतर ठाकरेंच्या म्हणजे मनसेच्या माणसाकडे गेला. त्यांनी आग्रह धरल्यानंतरच निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याला टेंडर मत देण्यास कुठेतरी परवानगी दिली आणि त्याने टेंडर मत दिलं. आता हे टेंडर मत तिथे निर्णायक ठरतं का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण मुंबईत घडलेली ही परिस्थिती, मुंबईत घडलेला हा प्रकार, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.